गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? आज लवकर उठल्या, 7 वाजलं, 7 सुला उठल्या, 7 वाजता इथं बसल्या, लिलावाला बसल्या रेवदंडावर. मच्छी जेवायची आहे.
ठीक थंडी आहे.
थंडी तर पक्कीच आहे, पक्की मच्छी नेवायची आज. भांड्याची बोट नाही आली, मध्ये एंट्री करतो आम्ही.
चला बघू चला.
बघू आता मच्छी कशी
झोपाची वाट लावून राहिली हो.
झोपाची वाट यायची लावले सगळ्यांची, झोपाची वाट लावून आले.
झोपा लागल्या इकडे. मच्छी खावाची आहे ना.
आता अशाच गर्दी दिसते पक्की. ता लिलाव बघाचा आता मच्छीचा.
बघा.
बघाचा, जेवाचा नाही बिलकुल, कोणाला हात नाही लावायचा. टेम्पो भरले मुशान, या मुशा नुसत्या. आपल्या मार्केटमध्ये इथे सुकी मच्छी आहे. इथे जाम मोठा मासा तोडून घेतले. गोल मासा गोल. इथं जवला सुकट काही लागत असेल तर फोन करा म्हणा फटाफट. रविवारपर्यंत सोमवारपर्यंत हो मी. सोमवारी मार्केट नसते, तुम्ही काही सांगाल नाही म्हणा. सुरमई. हे माशाचं नाव नाही माहित मला. चिंबोरी आहे दोन. ती बोलार वाटते. या सुरमई नुसत्या नुसत्या सुरमई. काटते काहीतरी. सुरमई घेत बी नाही, नुसता बघतान. हे बघ, मावशी जवळ कोलब्या घेतल्या.
बोलायचं ते पण आज आहे, टायगर आहे ते याच आहे पण टायगर. तुला किती द्यायचे बोल, सगळी पाहिजे. आणि पापलेट पण घेता आजी, सुरमई आहे. बोल.
हा एक वाटा बोला.
500. टायगर आहे ते.
टायगर भाऊ.
नाही.
बरोबर आहे, पण 500 रुपयाला किती आहेत त्या? तीन.
सात अजून सात. म्हणजे तू तीस. हे एक खाल्ला का बास, 10 खावालाच लागतो. दोन्ही घे, दोन्ही घे तुला.
मग घेतलं बाई.
2 किलो.
त्या सुरमई आहे. घेतले आता तोराल दिले सुरमई. काही घेतले.
800वर बसली. 700 दिली की अनिता, होय अनिता.
चांगली दारू लावली आता.
नको, नाही येणार. नाही, नाही येणारच नाही. नाही येणारच नाही.
घेतल्या.
बोट्या दिल्या ना सुरमईच्या. रोजे मच्छी बी बघून दे नाही.
अरे आपल्या आपण खाता.
नीट बघून तर दे.
आपली बोट येली बघ.
माकल्या माकल्या.
मेन बोट.
गाडीत घेतल्यात.
हीच बोट आहे मेन बोट.
ही मेन भांड्याची बोट आहे. चल.
हलवा देव.
लिलाव चालू आहे इकडं. लिलाव चालू आहे, लिलाव. बघ कसना माणूस भासातल्यांचा काय दिले काही माहित नाही. चाललो त्याला गवसाला. नुसता मच्छी घेते तो. ते होता असतं माहित. तर सुरमई सुरमई चिंबोऱ्या.
बारीक मोठा मिक्स आहे.
सुरमई देऊ बाबा? पापलेट.
किती बाबू? दादा, ही कशी आहे?
सगळी सगळी 1200 रुपये झाले, 1300 रुपये देतो.
बाबू.
हे बघ, हे पण आहे त्याच्यात. हो.
हो.
बघ काम मोठा आहे.
बारीक पण, बारीक पण आहेत ना?
बारीक पण आहेत. बोला बोला. ती बघ, ती पण चिमोऱ्यासाठी थांबली. तुम्ही बोला.
आम्हाला पूर्ण.
तो दांडा आहे. कुर्ली पाहिजे?
हा, कुर्ल्या टाका ना.
मग हे दांडे आहेत हो दोन, सांगून देतो ना.
हो.
ही बघ, ही कुर्ली आहे. हे बघ, ही कुर्ली आहे.
मग एक मोठी ही काढा ना, मग डांगा काढा ना तो.
चिंबोरी.
तो दांडा काढू?
हा, तो मोठा काढा. कशाला?
मोठी चिंबोरी.
आता बघा, याचे किती झाले? 5.
700 द्या जा बस. आया.
बाबू, 700 रुपये सांगता तुम्ही?
आया.
का रे?
पल पल बाबा.
700 रुपये बोलतात.
बोल बोल, चल बोल.
400 रुपये का?
ह्याचे दादा 600 रुपये देशील?
नाही.
400 रुपये.
दे, मी 500 देतो, चल.
बरोबर आहे, घ्या.
600 रुपये दे आणि कोणाला पण घ्या.
म्हणलं 500 ने मी देते, ते 500 देतोय ना, 500 देत आहे ना विकतील.
600 देतात ते, 600 देतात. मग तू घे ती 600 रुपये.
ती मामा, मी तू किती छान ती ती दे म्हणा.
तू 500 दे मग.
नाही ते का आम्ही खातो.
आता तू 500 रुपये केले, त्यांचे 600 केले.
मग सगळ्याचे देत ते 800 रुपये.
सगळं 400 500 दे.
मग सगळ्याचे 800 रुपये देत आहे, मग काय राहिलं?
चिंबोऱ्या घेतल्या ना.
डबल पिशवी दे. हे देख, घेतले नाही का तुझ्या
चिंबोऱ्या घेतल्या.
ती द्या एक नाही हातांशी ते कवा तरी तू पण येशील रे, कवा ना कवा येशील रे.
हातांचे घ्यायचं आहे?
तू काय मला सांगतेस? मला पाहिजे होईल तू मग कवा तरी येशील.
किलो त्या चिंबोऱ्या मनार का झाले पाहिजे.
आता काम फिट.
चिंबोऱ्या भेटल्या. काम 25. सुरमई घेतले, चिंबोऱ्या घेतल्या.
नको, चल नको बा, आता काही गरज नाही.
टायगर प्रॉन्स, टायगर प्रॉन्स पापलेट आणि इथं पापलेट खाल्ल्या ना चांगल्या.
तो पापडी पण मोठा इथं पण होईल बा.
नको, ठेवते बाजूला आईलू
अरे यार,
मावशी, मावशी बोलवते, काही कमी नाही घरी.
एक वाट्याचा बोला. मावशी, कमी करा तुम्ही.
टायगर आहेत बाजार पण फिरला.
टायगर हो.
मावशी आम्हाला सगळी मार्केट बोलवते ना, कमी नाही घरी.
आम्ही पण इकत घेतो रे इकत, आमचं घरचं काय नाही रे. पोरगा नाही पोरगा पण वारला. देव मग दोन्ही घ्या तुला.
मावशी, युट्यूबला येशील तू.
दोन नको.
नाही तर जीवाला लागेल जीवाला.
आम्ही चौघ जण.
हे राऊस नाही.
काय रावस?
ही कोण?
यो रावस.
राऊत आम्हाला मच्छी खाते माहितच नाही ना.
हा रावस
यो रावस.
मी घेत सुरमई घेतली ना मी, मला रावस दिसली नाही पाहिजे तुमच्याकडे.
खरूपाला. हा हे काय आहे असतात समोर तुला बघितलं ना.
कितीला होते?
मोठा 1500 राहतो.
15 दिले.
हा, अडीच 3 किलो.
मावशी आम्हाला वारूनच पैसे सांगते.
यो हलवा घे, यो हलवा.
नको ताजा मला. हे हलवा नाही, हे हलवा आहे.
नाही, आलो नाही.
हे हापूस पापलेट एक नंबर.
यो हलवा.
ये मावशी, त्याचं बोला चला, आम्हाला जायचं आहे चला.
हे दोन्ही घे, 900 रुपये देता.
दोन्ही नका आम्हाला, एकच लागते आम्हाला.
एकच लागतं.
450.
नाही नाही मावशी, तेवढं कुठं.
इमानदार देशील ना?
मावशी आम्हाला लुटते मावशी आम्हाला.
300ला आहे काय?
नको, जाऊ दे तुम्ही चल.
नाही,
400 दे, 400.
नाही नाही, 300 बरोबर आहे ते,
400.
तेच लावायचं, एकच
नको राहू दे.
नाही लावायचं नाही.
लावा का त्याच्यामध्ये?
हे
300 द्या बरोबर.
लावाचा नाही मावशी सांगते बघला.
कोरीवरचा माल.
300 बरोबर आहे.
नको, 400.
नाही नाही, 300.
नको.
अरे आवडत चिकट पण कर नको, म्हातारला खाऊन दे.
नाही मावशी, आम्हाला बी खाऊ दे.
म्हातारी आई.
ये दादा वर ये.
बघ मावशी कशी गाणी बोलते. मावशी, एक गाणी होऊन जाऊन दे. एक गाणी बोल.
नाही रे बाबा, माझं पुतळा वारला तर मी काय करीत नाही.
बोल बोल.
Thank you,
चला.
जा, झाला खुश?
धन्यवाद.
हा, खुश.
तुम्ही खुश तर आम्ही खुश.
हा,
आम्ही खुश. ए, आवाज ने मस्त, एक नंबर आहे.
नाही मावशी, खाला.
एक नंबर.
या 8 दिवस ठेव पोरा तुला भाकर.
उद्या उद्या आम्हाला घरी नाही आला, घरी नाही आला.
उद्या येतो, उद्या घरी यायला.
हा या, उद्या आहे मी.
आहेत ना तुम्ही?
आई मी
या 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 गाववाल्यानु या, गाववाल्यानु या.
ना जितारा बघ.
कितीला मावशी हो? झालेले. आम्ही चौघच जण आहोत ना इथं.
जीवाला लागेल, खाडीचा आहे, बिन बर्फाची मच्छी आहे बघ कसला आहे.
2000 हो.
2000 लाल भरायचं.
नाही घेतले 2000.
ज्यादा क्यों बोलते?
नाही ना आपण.
एकच जेवण लिहिल्या काही बिजा काही बघायची गरज नाही, चला.
चला नको चिंता आणि पोरा काही खत बी नाही, हे पट्ट बी नाही ना. त्या घेतल्यान चिंबोऱ्या, सुरमई, टायगर बॉन्ड. आता चाललो घरचे रस्त्याला. सुरमई बघ, सोड जवला कालू मास आपली करतो. कालू मास, कालू मास की मच्छी मग घेतले वाहिनी, म्हणजे चांगली मच्छी गोला गेली आत्यानी. मी जरा बाहेर होतो.
आता खावाचीच मग.
खावाची म्हणून बघा आपात कष्ट जयेश घर त्यांचे मॅच
हिराचा इम्पॉर्टंट आहे भाई.
त्या या चिंबोऱ्या ना, चिंबोऱ्या खास जयेश घरासाठी आहे त्या. जयेश घरासाठी खास चिंबोरी. आता जाव गारीन बसू. थर्मास मधली मच्छी नाही, चिंबोऱ्या. रेसिपी बघा आज तुम्हाला.
खास मच्छीच खावाली आम्ही इकडे.
आमचा कुक स्वप्नील दादा. हे काल नाही मच्छी खात नव्हते, यावी बी खाली आहे. म्हणजे आज अख्खी साफ करतात नाही.
नाही, आज चिंबोर आहेत ना भाई आमच्यासाठी.
चिंबोऱ्या नाही बघा, त्यान बी हात घालाल तुम्ही. ठेवली सगळा सेटअप. आता बस ती लगेच निघू रूम व.
नाही आता उचल.
लिलाव करायला जाणार उद्या भाई.
फक्त बघा तुम्ही मजा.
सुरमयांचा लिलाव करायला जाणार उद्या.